मंत्रि보दन सुद्धाजना फोन करून सांगितलेलं होतं पण सुद्धा जाणीवपूर्वक दादापूजननी ते काम घेतलं आणि त्यांना मी असे विचारलं त्या ठिकाणी बाहेर अंगनमध्ये की हे हे काम तुम्ही का घेतलं? थोडस ते उद्धव खोरे माझ्याशी बोलले त्यामुळे आमचा थोडसं हे आलो पण आमचं झालं दोघंंतर पण दोन्ही एकाच पक्षामध्ये कुठे असं वाद चिघळला आणि असं प्रकरण या ही वेळ आली नाही नाही आतापर्यंत मी त्यांना सांगितलं आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजेत या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं म्हणून ते थोडस जोरात बोलले म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते नाही नाही असं काय झालं झगडा तो दोनों के बीच में ऐसा कोई झगड़ा नहीं हुआ है दादा मुस्लिम को जो काम मैंने बताया था वो काम के बारे में उनके पास मैंने उनको सवाल किया कि ये काम हुआ है कि नहीं हुआ है तो हम दोनों के बीच में थोड़ा सा बातचीत चल रही थी वहाँ पे और लेकिन हो गया ऐसा कुछ नहीं ऐसा कुछ जो मंत्री महोदय जो है उन्होंने एमएलए लोग जितने अपने हैं उनके काम होने चाहिए इसलिए सब एमएलए अभी आज का लास्ट सेशन का है तो जो जो काम पेंडिंग है वो होना चाहिए इसके लिए आ, मंत्री जो रहते हैं लोग पढ़ते ये काम होना चाहिए जो हमारे मिनिस्टर जो शिंदे साहब जो है हर एक एमएलए का, का काम वहाँ पे करवा के देते हैं तो मंत्री महोदय ने भी वो काम करना चाहिए फटाफट -पड़ काम होना चाहिए इसके लिए पीछे पढ़ते वो लोग उनके काम में बिजी रहते हैं

ऐवनात आम्ही सांगत असतो पण आता ज्या खात्याचे मंत्री असतात त्यांच्या கிட்ட काम आम्ही पत्र दिलेले असतात आणि ती कामो त्यांनी करावी आता आता वाद आमचा सगळ्यात मिटलेला आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका